नमस्ते, हरे कृष्ण. किती भयावह आहे पहा ना. एक घटना शेअर करते. माझ्या मित्राचा मला काल फोन आलेला आणि तो मला म्हणाला की जनरल आम्ही वेगवेगळ्या विषयांवर बोलत होतो आणि मग मला तो म्हणाला की सोनल, अगं माझा मुलगा अमेय, त्याच्याशी तू बोलशील का? तर म्हटलं का रे, काय झालं, काही लैंगिकतेचा प्रॉब्लेम आहे का? तर तो मला म्हणला की अगं तो लग्नालाच तयार होत नाही. तर म्हटलं काय झालं, म्हणजे काही त्याचं बाहेर कोणाबरोबर प्रेम आहे किंवा काय? तर म्हणला नाही, तसं काहीच नाही, मी सगळं विचारून त्याला पाहिलं पण तो तयार होत नाही, आधी काही सांगायला तयार नव्हता. मग असं म्हणाला की आजकालच्या मुली घटस्फोट मागतात लगेच आणि पोटगी मागतात, त्यांचा आता हा बिझनेस झालेला आहे. हे ऐकल्यानंतर मी पण शॉक झाले एकदम, की म्हणजे घटस्फोट मागतात, पोटगी मागतात यासाठी शॉक नाही झाले की अशा प्रकारच्या मुली वागत असल्यामुळे आता मुलं लग्नाला नाही म्हणतायत. सो किती भयावह आहे नाही. आणि मग मी म्हटलं की अरे बापरे, मी आता त्याच्याशी काय बोलू नक्की? किती काउन्सिलिंग करत असले, किती काही असले तरी काही विषयांना लिमिटेशन्स येतात आणि असं वाटतं अरे बापरे. सो आता जर ही परिस्थिती असेल की कुठेतरी मुलींची वाढलेली व्यसनाधीनता आहे, होटेलिंग, सतत बाहेर जाणं, जबाबदाऱ्या न घेणं, सासू सासरे नको असणं, मूल होऊ न देणं, लग्न नको, कुठल्याही बंधनात राहायचं नसतं मुलींना. आणि एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर तर आहेच लग्नानंतर, ज्यांची लग्न झाले ते तर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये अडकलेले आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा येतात आणि बाहेर जर आपण, तुम्ही सगळेच पाहत असतात, रादर मी इकडे तिकडे कॉफीसाठी हिंडत असते तेव्हा लक्षात येतं की मुलांपेक्षा मुली जास्त व्यसनांच्या आहारी गेलेल्या आहेत. आणि रात्री अपरात्री उशिरा पार्ट्यांवरून येणं आणि लैंगिकतेसाठी घरात नवऱ्याला शारीरिक संबंधासाठी नको म्हणणं, सो असे अनेक प्रॉब्लेम क्रिएट केलेले आहेत मुलींनी आणि याला जबाबदार खूप गोष्टी आहेत. हा छोटासा विषय नाही आहे व्हिडिओत बोलण्यासारखा, पण पालकांनी याच्यात जरूर लक्ष घालावं असं मी सगळ्यांना सांगेन. मला माहीत आहे की मुली बाहेर शिकायला असतात, सो पालकांनी कसं लक्ष घालायचं किंवा त्यांच्या मागे तर आपण हिंडू शकत नाही. माझी मुलगी बाहेर असते नोकरीच्या निमित्ताने, पण एक बेसिक संस्कार एक असतात, बेसिक विचार असतात. सो त्या कुठेतरी गोष्टी जर आपण घरात आणल्या, अध्यात्माला थोडंसं जवळ केलं, नामस्मरणाचं महत्त्व सांगितलं, भगवद्गीता वाचायला सांगितली, स्वतः वाचली. घरात आजी आजोबासुद्धा आजकाल इतके विचित्र वागतात ना, की त्यांनाही त्यांच्या जुन्या मित्रमैत्रिणींना भेटायचं असतं, व्हॉट्सॲपवर ग्रुपवर राहायचं असतं, पार्ट्या करायच्या असतात, ड्रिंक करायचं असतं, मग तेव्हा राहिलेलं प्रेम पूर्ण करायचं असतं. मग तसेच आई वडील पुन्हा ड्रिंक आणि स्मोक आणि याच्यात अडकले असतात. बऱ्याच स्त्रिया संध्याकाळी व्यसनाधीनतेपायी बाहेर असतात. सो संध्याकाळी शुभंकरोती म्हणणं, दिवा लावणं, ह्या गोष्टीसुद्धा सगळ्यांनी सोडून दिलेल्या आहेत. सो याला जबाबदार फक्त ही नवीन पिढी नाही आहे, तर आजी आजोबा, आई वडील सगळेच आहेत. थोडंसं मी सांगेन की पुन्हा एकदा सगळ्यांनी बसा घरात आणि एकत्र विचार करा की नक्की आपलं काय चुकतंय. कुठेतरी पैशाच्या हव्यासापोटी, लक्झरीच्या हव्यासापोटी आपण वाहावत तर चाललो नाही आहात ना? याच्यावर कुठेतरी आळा घालणं आणि मुलींना चांगल्या पद्धतीने समज देणं की लक्झरी म्हणजेच लाईफ नाही, तर त्याच्या मागे न लागता तुम्ही प्रेम जे आहे त्याच्यावर, नक्की प्रेम म्हणजे काय याच्यावर विचार करावा असं मला वाटतंय. सो मी याच्यावर लेख लिहिणार आहे, तर तुम्ही उद्या जरूर वाचा. बाय, हरे कृष्ण.